Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा जो आहे तो स्पेशल मुलांच्या टिफिनसाठी मी हा पदार्थ बनवलेला आहे आणि हा पदार्थ आहे बघून तुम्हाला समजलंच असेल की ही पोळी आहे, पण ही आहे तिळगुळाची पोळी. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया तिळगुळाची पोळी. बघा, तिळगुळाची पोळी बनवण्याकरिता काय काय साहित्य आपल्याला आवश्यक आहे ते बघून घेऊया आपण. तर एक कटोरी मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि मी अर्धा छोटा कटोरी शेंगदाणे आहे, थोडीशी इलायची आणि एक कटोरी किसलेला गूळ आहे. तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता गुळाऐवजी. आणि मी 2 चम्मच ड्रायफ्रूट्सचे पावडर आहे, याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड याचं मी पावडर करून घेतलेलं आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत नसतील ते तुम्ही स्किप करू शकता. तर चला आता आपण तिळगुळाची पोळी बनवायला सर्वात प्रथम आपण तीळ आणि शेंगदाणे एकत्र छान असं खरपूस भाजून घेऊया.
सुरुवात करूया.
कंटिन्यू तुम्ही फिरवत राहा. हे बघा, गॅसची फ्लेम लो ठेवा. हे बघा, आपले तीळ छान खरपूस भाजून झाले आहेत 5 मिनिटांमध्ये. आता गॅस बंद करून द्या. हे बघा, तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आपले छान असे भाजून झाले आहेत. तर चला आता आपण गॅस बंद करून देऊया. बघा, आता आपण मिक्सरमध्ये हे तीळ आणि शेंगदाणे जे आपण भाजले होते ते टाकून देऊया आणि थोडीशी इलायची आहे आणि हे गूळ आहे किसलेलं, हे आपण याच्यामध्येच छान बारीक करून घेऊया, म्हणजे तीळ आणि शेंगदाण्यामध्ये आपलं गूळ छान मिक्स होईल. तर चला आता आपण बारीक करून घेऊया.
बघा मिक्सरमध्ये
मिक्सरमध्ये छान असं तीळ, गूळ, इलायची आणि शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे मिश्रण काढूया आणि इथे हे आपलं ड्रायफ्रूट्सचं जे पावडर होतं ते पण ॲड करूया आणि छान असं मिक्स करूया. हे बघा, तर आपलं मिश्रण आता रेडी झालं आहे तिळगुळाच्या पोळीसाठी. तर आता आपण पोळीकरिता पीठ भिजवूया. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. झाकून साईडला ठेवून द्या. आता आपण पीठ भिजवून घेऊया.
हे बघा भिजवूया.
त्याकरिता मी 1 कटोरी गव्हाचं पीठ आहे, इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि आपण इथे थोडंसं तेल टाकूया. हे तेल थंडच आहे, याला गरम नाही केलेलं आहे मी. आपल्या पोळ्या एकदम सॉफ्ट होण्याकरिता मी तेल टाकलेलं आहे. आता हे अगोदर तुम्ही हाताने छान मिक्स करून घ्या आणि मग थोडं थोडं पाणी टाकून एक छान असा गोळा बनवून घ्या, पीठ मळून घ्या.
बघा, थोडं थोडं पाणी टाका. ही पोळी खायला खूपच टेस्टी वाटते. मुलांना पण तुम्ही ही पोळी डब्यामध्ये देऊ शकता, कारण मुलं रोज रोज पोळी भाजी खाऊन बोर होऊन जातात. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा असा थोडा वेगळा आणि पौष्टिकसुद्धा टिफिन पॅक करून देऊ शकता मुलांना. मुलं पण खुश होतील आणि हेल्दीसुद्धा आहे आणि तयार पण होतं झटपट. हे जे मिश्रण आहे ते तुम्ही अगोदरच रेडी करून ठेवलं आणि डब्यात भरून ठेवलं तरी चालतं. वेळेवर असं पीठ भिजवा आणि मिश्रण स्टफिंग केलं की आपली पोळी रेडी, आपला टिफिन रेडी. 10 मिनिटांमध्ये टिफिन रेडी होऊन जातो. एखाद्या वेळेस भाज्यासुद्धा घरी नसतात, त्यामुळे असा वेगळा पदार्थ तुम्ही मुलांना बनवून नक्की द्या आणि तुम्ही घरीसुद्धा नाश्त्याला खाऊ शकता. हे बघा, पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण 10 मिनिट हे बघा, 10 मिनिट झालेले आहे.
झाकून ठेवूया.
पीठ छान सेट झालेलं आहे, छान सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण एक छोटासा मीडियम आकाराचा असा गोळा घेऊया आणि थोडंसं असं पीठ लावून घेऊया. हे बघा, आणि ही पोळी करताना अगोदर आपल्याला छान असं आतून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी एकदम सॉफ्ट बनेल. आणि आपलं हे जे मिश्रण होतं तिळगुळाचं ते आपण इथे छान असं भरून घेऊया. हे बघा, आता पॅक करू आपली पोळी. अशा प्रकारे हळूहळू सेट करून तुम्ही पोळी छान अशी पॅक करून घ्या. हे बघा, तुम्हाला हवी त्या आकाराची पोळी तुम्ही घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे छान असं पॅक करून घ्या हाताने, म्हणजे पोळी भाजताना तुमचं मिश्रण जे आहे बाहेर निघणार नाही. हे बघा, अशा प्रकारे छान असं हाताने असं छान सेट करून घ्या आणि थोडंसं वरून आपण पीठ लावून छान अशी पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना थोडी हळू हलक्या हाताने लाटा. हे बघा, अशा प्रकारे पोळी आपण लाटून घेऊया. आपण पोळी लाटत आहे तेव्हापर्यंत तवा गरम करून घेऊया. मी तवा ऑलरेडी गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने तुम्ही पोळी लाटून घ्या. हे बघा, अशा प्रकारे माझी पोळी लाटून झालेली आहे. तर चला आपण छान अशी आपली पोळी शेकून घेऊया छान. बघा, मी तव्याला थोडं असं तेल लावून घेतलेलं आहे. तवा आपला छान असा गरम झालेला आहे. आता आपण आपली पोळी छान अशी शेकून घेऊया. थोडंसं साईडने पण मी तेल टाकत आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने अशी छान अशी शेकून घ्या पोळी. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा.
बघा पोळी छान अशी मी भाजून घेतलेली आहे बघा दोन्ही साईडनी छान. आता आपण दुसरी पोळी पण अशाच प्रकारे भाजून घेऊया. तर हे बघा आपली तिळगुळाची आणि शेंगदाण्याची पोळी रेडी झाली आहे. 15 मिनिटात रेडी होते ही पोळी आणि खायला पण खूप टेस्टी लागते आणि हेल्दीसुद्धा आहे आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धा एक चांगला पदार्थ आहे हा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे माझा चॅनल बघत राहा आणि हसत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन.